सातारा तालुक्यातील मर्ढे येथील थोर नवकवी बा. सी. मर्ढेकर या स्मारकास पुणे विभागीय आयुक्त माननीय श्री चंद्रकांत पुलकुंडवार यांनी नुकतीच भेट दिली. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, प्रांताधिकारी आशिष बारकुल, तहसीलदार समीर यादव यांच्यासह ग्रामपंचायतीच्या सरपंच सविता शिंगटे, उपसरपंच विक्रम शिंगटे, मानसिंगराव शिंगटे, उमेश मर्ढेकर, सुधाकर शिंगटे तसेच मोठ्या संख्येने महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. या भेटीदरम्यान ग्रामस्थांनी स्मारकाचे काम पूर्ण होऊनही आजपर्यंत उद्घाटन झालेले नसल्याबाबत नाराजी व्यक्त केली. तसेच हे स्मारक तत्काळ ग्रामस्थांच्या ताब्यात देण्याची ठाम मागणी देखील केली आहे. ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेत पुणे विभागीय आयुक्त माननीय पुलकुंडवार यांनी तत्काळ दखल घेत स्मारकासंदर्भात सर्व प्रक्रिया पूर्ण करून या आठवड्यातच स्मारक ग्रामस्थांच्या स्वाधीन करण्याचे आदेश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना दिले. यामुळे उपस्थित ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी आयुक्तांनी बा. सी. मर्ढेकर स्मारकाची भव्य इमारत तसेच कवी मर्ढेकर यांचे वास्तव्य असलेल्या घराची पाहणी केली. स्मारकातील कविता व साहित्य पाहून ते भारावून गेले. अभ्यासक्रमात समाविष्ट असलेल्या बा. सी. मर्ढेकर यांच्या कविता प्रत्यक्ष पाहून त्यांनी विशेष समाधान व्यक्त केले. ही भेट आणि दिलेले आदेश म्हणजे मराठी साहित्यप्रेमींसाठी आणि मर्ढे गावासाठी लवकरच स्मारक सर्वसामान्य रसिकांसाठी खुले होणार असल्याने ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
होय,
आज एकंदरीत तुमचं हे बघताना तुम्हाला खूप आनंद झालेला आहे.
नक्कीच. कारण आम्ही शाळेत असताना आम्हाला कविता होती, गणपतवाणी बिडी पिताना चावयाचा नुसतीच काडी, मनायाचा मनाशीच की या जागेवर बांधीन माडी. तर म्हणजे आम्ही आता मर्ढ्याला आलोय. मला कलेक्टर साहेब म्हणाले की आपण बासी मर्ढेकरांच्या गावाला चाललोय. मला एकदम कविता आठवली आणि मी त्याला कविता म्हणून दाखवली. तर खरोखरच मला म्हणजे अंगावर शहारे आले की आपण ज्या कवीच्या कविता एवढ्या आवडीनं शिकलो आणि त्या अजूनही पाठ आहेत, त्यांच्या जन्मस्थळाला भेट दिली, त्यांचं राहतं घर बघून खरोखर खूप आनंद झाला. आणि खूप छान चांगलं मेंटेन केलेलं आहे त्यांचं हे राहतं घर असेल किंवा नवीन स्मारक असेल. गावकऱ्यांनी मागणी केली की तातडीने ते हस्तांतरित करावं. ती आठवड्याभरामध्ये जिल्हाधिकारी महोदय आपल्याला हस्तांतरित करून देतील. आपण सगळ्यांनी त्याची काळजी घ्यावी आणि त्याचा म्हणजे ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी असेल किंवा मुलांच्या शैक्षणिक उत्थानासाठी असेल, त्याचा वापर आपण ग्रामस्थांनी करावा आणि पंचक्रोशीतल्या काय राज्यातल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना त्याचा निश्चितपणे लाभ होईल असं मला वाटतं.
सर, आज तुम्ही खऱ्या अर्थाने भेट देऊन एक ग्रामस्थांना एक चांगलंच आनंद दिला आहे आणि बऱ्याच वर्षापासूनची ही एक प्रतीक्षा होती ग्रामस्थांची आणि तुम्ही आज इथं येऊन आलेला आहात. जिल्हाधिकारी साहेब पण आहेत, मॅडम पण येते. मॅडमांचं तर पूर्ण लक्ष असतं प्रत्येक ह्या गोष्टी. मी त्यांच्याशी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे.
होय,
ते रायगावमध्ये सुद्धा कातकरी वस्तीचं एक घर होतं, त्या तिथे येऊन ते स्वतः लहान मुलांच्या बरोबर त्या हे गेल्यात. त्या पद्धतीने तुमचे हे सगळे अधिकारी अत्यंत चांगलं काम करते ते आणि निश्चित ग्रामस्थांच्या वतीने मी पण एक तुम्हाला पत्रकार म्हणून एक हे करतो. आम्ही पण फार बातम्या या संदर्भात दिल्या आणि आज नक्कीच त्याचं एक आम्हाला फळ मिळालं आहे असं मी हे करतोय.
नक्की नक्की होईल. आणि गावकऱ्यांनाही माझं आवाहन आहे की गावकऱ्यांनी सर्व शासकीय योजनांचा लाभ घ्यावा. आज आम्ही इथे खूप वर्षापासूनचा बंद असलेला रस्ता खुला करून दिला आमच्या तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी.
आणि गावचे सरपंच असतील, गावचे उपसरपंच असतील किंवा ग्रामस्थ असतील यांनी सहकार्य केलं म्हणून तो रस्ता खुला झाला. आता तो आम्ही रस्ता पक्का करून देणार आहोत आणि त्यामुळं गावकऱ्यांना नक्कीच त्याचा लाभ होईल. या पद्धतीनं जिथे कुठे रस्ते बंद असतील, जे आपल्या गाव नकाशावर दाखवलेले रस्ते आहेत, प्रत्यक्ष व्यवहार होत नाही असे रस्ते आपण दाखवले तर आम्ही ते सगळे खुले करून देऊ आणि पक्के बांधूनही देऊ.
धन्यवाद.